हाय, हॅलो, नमस्कार. मी सीमा तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आज पावसाला बऱ्यापैकी सुरुवात झालेली आहे आणि हा जो पाऊस आहे ना तो अचानक पाऊस आलेला आहे. म्हणजे दुपारपर्यंत अगदी छान असं ऊन होतं, त्यानंतर मग तो अचानक वातावरण तयार झालं आणि खूप जास्त जोरजोरात यायला सुरुवात झाली. आणि काल माझं मेन म्हणजे किचन ट्रॉली वगैरे सर्व काही आवरून झालं आणि आजपासून पावसाला सुरुवात देखील झालेली आहे. तर असो म्हणजे सर्व काही व्यवस्थित झालं तर आपल्याला एक वेगळा आनंद असतो. पिलूला घ्यायला गेले आणि पावसामध्ये गुंतून म्हणजे पिलू आणि मी भिजत भिजत आलो, कारण अचानक पाऊस आला होता. त्यानंतर थोडासा गॅप घेतला, म्हणजे चहा पाणी वगैरे घेतला आणि त्यानंतर आम्ही बाहेर पडलो. तर बाहेर म्हणजे पिलूला स्कूलचे शूज घ्यायचे होते, ब्लॅक अँड व्हाईट दोन्ही पण घ्यायचे होते, कारण त्याचे स्कूलचे जे शूज आहेत ना जुने ते थोडे थोडे खराब झालेत आणि ते जास्त दिवस टिकणार देखील नाहीत. थोडे दिवस पावसाळ्यामध्ये मी तेच वापरल, परंतु म्हटलं त्याला घ्यायचे आहेत तर मग चांगल्या क्वालिटीचे घेऊया. तर यासाठी आम्ही आता बाटाच्या शोरूमला गेलोत आणि पिलूसाठी जे शूज पाहायचे होते ना ते पाहत होतो. तिथं मला एक चप्पल खूप जास्त आवडली, परंतु तिथं माझ्या मापाची नव्हती. ते बोलले ऑर्डर करून मग 3-4 दिवसामध्ये येऊन जाईल, परंतु म्हटलं माझं बाजूला ठेवून पिलूसाठी आपण पहिला शूज घेऊया, माझं नंतर देखील कधीतरी घेता येईल. तर या इथं पिलूला हे जे नॉडवाले आहेत ना हे शूज नाही पाहिजे, कारण तो मग सकाळी सकाळी आवरायची घाई असली ना तो माझ्या पाठीमागं लागतो की मम्मी नॉड बांधून दे वगैरे वगैरे असं त्याचं चालत असतं. त्याच्यामुळं मग त्यांना सांगितलं आम्ही जे स्ट्रॅपवाले असतात ना ते शूज ऑर्डर केलेले आहेत आणि तिथं त्याच्या मापाचे सध्या नव्हते, म्हणजे त्याला 4 नंबर लागतो आहे आणि तिथं 3 नंबरचे स्ट्रॅपवाले होते, ब्लॅक आणि व्हाईट दोन्ही पण नव्हते. तर मग त्यांनी ऑर्डर केलेले आहेत आणि दुसऱ्या दिवशी येतील असं त्यांनी सांगितलं. तर आम्ही ॲडव्हान्स वगैरे दिला आणि तिथून आम्ही क्रोमाच्या शोरूमला गेलो, कारण तुम्हाला तर माहितीच आहे आमचं फ्रीज खराब झालेलं आहे. तर हे बोलले की आपण ऑनलाईन चेक केलेलं आहे तर ऑफलाईन जाऊन देखील एक वेळेस चेक करूया आणि बघूया. म्हणजे क्रोमाचं शोरूम खूप जास्त फेमस आहे, आमच्या एरियामध्येच नवीन झालेलं आहे. तर म्हटलं बघूया तिथं जाऊन, जर आपल्याला आवडलं फ्रीज तर तिथं घेऊया. तर या इथं आता आम्ही फ्रीज पाहण्यासाठी आलेलो आहोत. हे आहे सिंगल डोरवालं फ्रीज, मला वाटतं हे पण LGचं आहे असं काहीतरी. तर कलर वगैरे खूप छान, मला ही डिझाईन आवडली, कारण पहिलं जे माझं लग्नातलं फ्रीज होतं तर याच टाईपमध्ये होतं आणि याला छान अशी कांदा बटाटा ठेवण्यासाठी देखील जाळी होती. परंतु हे बोलले की पुन्हा त्याच कलरचं कशाला घ्यायचं, तर दुसरं काहीतरी चेंज म्हणून आपण घेऊया. तर मग हे होतं, हे 5 स्टार आहे आणि प्राईज बऱ्यापैकी आहेत फ्रीजच्या. तर आपली जी एखादी वस्तू खराब झाली तर आपल्याला दुसरी घेण्यासाठी जो काही पैसा लागतो त्याचं व्यवस्थित बजेट करावं लागतं, जे व्यवस्थित त्याचं मॅनेजमेंट केल्यानंतरच आपण एखादी वस्तू घेऊ शकतो.
झालं. पण याच्यात तुम्हाला बघा आता काय झालं, त्याच्यात ह्याच्यात वेगळं काय आहे, दोघं सेक्शनला सेपरेट कुलिंग, सेपरेट कॉईल.
तर तिथं आम्ही सिंगल डोअरचे फ्रीज पाहिले आणि त्यानंतर आम्ही गेलो डबल डोअरचे पाहण्यासाठी.
दुसरा फरक याच्यात जो तुम्हाला कंपनी देते मल्टी एअर फ्लो टेक्नॉलॉजी, म्हणजे दर एका कंपार्टमेंटला सेपरेट कुलिंग. व्हेजिटेबल बॉक्स बघायचा, हा 30 लिटरचा आहे ॲक्रेलिकमध्ये आणि स्पेस मोठा भेटतो.
टफन ग्लास आहे, 175 किलो वजन ठेवू शकता तुम्ही. हा फ्रीजर ड्राय सगळ्यात महत्त्वाचा, त्याच्यात आपल्याला पाणी न जमवता पण इकडे बर्फ जमायचं, याला नाही जमणार तसं. हा ड्राय फ्रीजर म्हणजे याच्यात तुम्ही रवा, मैदा, कडधान्य, डाळी, मसाले, ड्रायफ्रूट ठेवू शकता.
इथं का?
हा, इथे ठेवू शकता, इथे ठेवा, इथे ठेवा.
आणि इथं?
पॅक मटेरियलमध्ये तिथे पाणी ठेवलं तर बर्फ जमेल किंवा काही पण लिक्विड ठेवलं तर. पण मी जे जे बोललो ना तुम्हाला, रवा, मैदा वगैरे ओपन नाही ठेवत आपण, पॅकेटमध्ये ठेवतो किंवा बाटल्यांमध्ये ठेवतो, ते सेफ राहतं.
वर बी चालेल का ते?
हा, ते वर पण ठेवू शकता.
इथं पण ठेवू शकतो का?
त्याला कीड नको लागायला, लॉंग टाइमसाठी ठेवण्यासाठी, मसाले वगैरे झाले, आईस्क्रीमसाठी हे बघ, हे तुम्ही काढलं, पूर्ण पाण्याने भरलं, हे लोटलं, ते ट्विस्ट केलं आपण आता समजा, हे ट्विस्ट केलं, बर्फ जमलं, हे तुम्ही बर्फ काढलं आणि वापरायला लागलं असं.
आणि हे म्हणजे आईस क्यूब.
हे बघा.
हा किती लिटरचा?
आता हा 240 42 लिटर आहे, 242 लिटर. आता याच्यात ऑफर कशी बदलते बघा, तुम्हाला सांगतो. जर तुम्हाला एकदाच करायचं आहे आणि जुनं फ्रीज वगैरे देऊन चांगली ऑफर होऊन जाईल.
10 year warranty.
10 वर्ष कॉम्प्रेसर, 1 वर्ष फ्रीजची आहे, पण एक्सटेंडेड वॉरंटीची पण ऑफर भेटते.
हा कुठला आहे? बॉसचा आहे हा. 51,000. हे खाली फ्रीजर याचं ते कितीला आहे प्राईस? की 38. पिलूचं एवढं बारकाईने लक्ष होतं की म्हणजे प्रत्येक फ्रीज उघडून पाहत होता की याच्यामध्ये आणि दुसऱ्या फ्रीजमध्ये काय बदल आहे किंवा याचं मटेरियल कसं आहे. आणि ते जे आम्हाला सांगणारे दादा होते त्यांचं बोलणं त्याने पूर्णपणे व्यवस्थित ऐकलं आणि तो एकदम व्यवस्थित लक्ष देऊन म्हणजे दुसरे फ्रीज उघडून इकडचे फ्रीज याची तुलना करत होता की मम्मी म्हणजे याचं मटेरियल वेगळं आहे, ते थोडंसं फायबरमध्ये हे ते त्याचं चालू होतं. म्हणजे आपण बाहेर पडताना किंवा जे काही व्यावहारिक ज्ञान आहे ते मुलांना भेटण्यासाठी आपण कुठलेही व्यवहार वगैरे करताना मुलांना सोबत घेऊन जायचं, जेणेकरून आपल्याला फायदा होतो पुढं चालून. कारण मुलांची जी बौद्धिक क्षमता आहे ती वाढण्यासाठी नक्कीच या गोष्टींची खूप जास्त गरज असते. त्यानंतर त्याला एक दिसला टॅब, तर त्याला म्हणजे इतकी खुशी झाली की त्याला असं वाटत होतं की टॅब देखील घ्यायला पाहिजे. तर हे त्याचे पप्पा सांगत होते तू 12th pass झाल्यानंतर तुला टॅब घ्यायचा आहे. तर यांना अचानक हे इयरबड्स दिसले आणि माझं इयरबड खराब झालेलं होतं, तर हे बोलले की आपण बोटचं वगैरे पाहूया. तिथं तसे महागवाले पण होते, परंतु हे कमी रेंजवाला आम्ही घेतलेलं आहे. मला वाटतं हे 999 याची प्राईज होती आणि ते आम्हाला डिस्काउंट करून म्हणजे 849 रुपयांना भेटलेलं आहे, कारण सध्या तिथं ऑफर वगैरे चालू आहेत आणि 1 वर्षाची त्याला वॉरंटी देखील आहे. परंतु हे बोटचं आहे आणि माझं मागचं जे होतं मला माझ्या भावाने दिलेलं होतं ते एअरडॉप्स म्हणजे वेगळं होतं, कुठल्या कंपनीचं होतं माझ्या लक्षात नाही. मला असं वाटत होतं की त्याची कंपनीच एअरडॉप्स आहे, परंतु ह्याचं एअरडॉप्स 138 असं काहीतरी त्याचा नंबर आहे आणि त्याचा एअरडॉप्स 148 होता. तर असो काहीही असो, परंतु आज फायनली माझा एअरडॉप्स देखील घेतलेला आहे आणि यांनी कानामध्ये आता लावून मस्त एक सॉन्ग वगैरे लावलेलं होतं. तर ते म्हणत होते की हे थोडंसं वेगळं आहे आणि पहिलं जे माझं होतं ना त्याचा म्हणजे आकार छोटा होता आणि कानात एकदम व्यवस्थित बसत होतं. तर बघूया आता हे मला म्हणजे सवय होईपर्यंत तर थोडासा वेळ जाईल. आणि व्हिडिओ वगैरे एडिट करताना हे जे एअरडॉप्स आहेत ना ते जर लावले ना तर खूप क्लिअर असा आवाज येतो. घरी यायला थोडंसं लेट झालं, परंतु आल्यानंतर झाडू वगैरे मारून घेतला, भांडी वगैरे लावून घेतली आणि मी स्वयंपाकाला सुरुवात केलेली आहे. तर आज बनवायचा होता आंब्याचा रस, चपाती आणि बटाट्याची भाजी असं काहीसं होतं. तर इथं आंबे मी धुवून घेतलेले आहेत आणि पाण्यामध्ये जरा वेळासाठी ठेवणार आहे आणि त्यानंतर मग मस्त असा आंब्याचा रस देखील बनवणार आहे. हे जे आंबे आहेत ते आमच्या घरचे आंबे आहेत. थोडेसे आणखी पिकलेले पूर्णपणे नाहीत, परंतु आंब्याचा रस तसा छान झालेला होता. तर या इथं मस्त आंब्याचा रस देखील बनवून घेतलेला आहे. त्यानंतर हा जो व्हिडिओ आहे तो दुसऱ्या दिवशी 5 वाजताचा आहे, कारण आमची लाईट वगैरे गेलेली होती आणि पावसाचं वातावरण झालेलं होतं आणि आमचं जे फ्रीज आहे ना ते म्हणजे लगेचच दुसऱ्या दिवशी येणार होतं, म्हणजे आलेलं होतं. तर त्यासाठी हे आणि पिल्लू बाहेर जाणार होते, तर त्यांना म्हटलं आपलं जुनं फ्रीज हॉलपर्यंत घेऊन ठेवा, कारण दुसरी माणसं येणार, मी एकटीच घरामध्ये असणार. यासाठी मग आमचं पहिलं जे फ्रीज आहे ते हॉलमध्ये आणून ठेवलेलं होतं. इथं ठेवायचं आहे चेअर, म्हणजे हे फ्रीज काढल्यानंतर इथेच लावून द्या मग नंतर.
त्याला खोलणार का आज? कंपनी आले येतील खोलायला.
हो हो. किती दिवसात येतील?
आज ते डिलिव्हरी झाला तर 48 तासाचा आज किंवा उद्या. थांबा. खाली केला का?
हो.
सरांना एक कॉल करा बरं.
एक मिनिट, हा पलीकडे घ्या ना फ्रीज. साईन वगैरे केले आणि त्यांचे पेपर त्यांच्याकडे दिले आणि फायनली माझा जो लग्नातला फ्रीज आहे तो आज गेलेला आहे. या वस्तूने मला अगदी म्हणजे प्रामाणिकपणे 12 वर्ष साथ दिलेली आहे.
दोन्ही केलं का?
हा जो फ्रीज आहे त्याची डिझाईन तर एवढी सुंदर होती, ती डिझाईन वगैरे मी कधीच विसरू शकणार नाही आणि ती प्रत्येक व्हिडिओमध्ये देखील दिसलेली आहे, त्याच्यामुळे त्याची आठवण तर नक्कीच मला राहणार आहे. तर फायनली आपला नवीन फ्रीज घरी आलेला आहे. तर <laughs> मी तर खूप जास्त खुश आहे, कारण म्हणजे आम्ही कालच बुक केला आणि तो आज लगेचच आलेला आहे, कारण आमचं भाजीपाल्याचं त्याचं सगळं डिस्टर्ब झालेलं होतं आणि म्हणजे मला तर इतका आनंद झाला आहे, कारण खूप म्हणजे एकदम अशा छान फिलिंग्ज आहेत, मी शब्दात सांगू शकत नाही. कारण एक काय म्हणतात ना, आपलं छोटंसं स्वप्न एक सत्यात उतरल्यानंतर कसा आनंद होतो. म्हणजे हे बाय चान्स म्हणजे आमचं फ्रीज खराब झालं म्हणून घेतलेलं आहे, बट म्हणजे मी तरी खूप खुश आहे, कारण माझ्या अपेक्षेसारखं झालेलं आहे सर्व काही, त्याच्यामुळंच मी जास्त खुश आहे. तर हे जे फ्रीज आहे ना ते आज तर काही खोलता येणार नाही, त्यांनी सांगून ठेवलेलं आहे की कंपनीवाले येतील आणि त्यानंतर मग हे आपल्याला फ्रीज खोलता येणार आहे. तर फायनली म्हणजे एक वस्तू आणखीन घरामध्ये आलेली आहे आणि माझं एक स्वप्न पुन्हा छान पद्धतीने साकार झालेलं आहे. खूप जास्त खुश झाल्यामुळं म्हणजे मला खूप छान वाटतंय. तर आजचा व्हिडिओ असा होता, कसा वाटला ते नक्की सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.